नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण काल ज्या पद्धतीने ॲनालिसिस केलं होतं सेम मित्रांनो तेच आज मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला भेटलेलं आहे. इथे एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरती आता nifty चा चार्ट ओपन केलेला आहे. nifty बघता मित्रांनो तुम्ही जो की प्रिव्हियस या ठिकाणी जे आता जिथनं सेलिंग सुरू झाली होती तिथंच मित्रांनो मार्केट काय करत आहे, इथे थांबत आहे. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला स्पष्ट इथे दिसत आहे की आता हे बजेट झाल्यानंतरच मार्केटमध्ये जे आहे एक अपसाईड मूव किंवा एक डाऊनसाईड मूव इथे आपल्याला जो आहे परफेक्टली इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतो. आता ही जी रेंज आहे जवळपास एकवीस हजार आठशे पन्नासपर्यंतची रेंज आहे मित्रांनो. एकवीस हजार आठशे पन्नासच्या वरती जेव्हा या ठिकाणी मार्केट निघेल तेव्हा या ठिकाणी आपण एक मार्केटला एक बुलिश समजू शकतो. इथे आपण एक कॉलसाठी प्लॅन करू शकतो. मार्केट जर इथे सपोर्ट चेंज करत वरती जात आहे पण इथे ब्रेक दिलेला नाही. इथे जो ब्रेक आहे का होत नाही मित्रांनो की या ठिकाणी बजेट असल्यामुळे बरेच लोक या ठिकाणी वेट करत आहेत की बजेट झाल्यानंतर ट्रेड या ठिकाणी करायचा. तर त्या हिशोबाने आपण देखील मित्रांनो या ठिकाणी वाट बघायला पाहिजे. बजेट झाल्यानंतर इथे आपण काय करू शकतो, या ठिकाणी ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. आता मार्केट मित्रांनो बघताय तुम्ही एक दोन तीन चार या ठिकाणी पाच सहा दिवस जे आहे एकाच रेंजमध्ये इथे थांबलेला आहे. तर इथे ही जी रेंज आहे ना मित्रांनो, एक ना एक दिवस कुठेतरी ह्या रेंजचा इथे ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन या ठिकाणी होणं हे अपेक्षित असतं. तर ही रेंज आहे एका तासाच्या टाईम फ्रेमवरून ही जी रेंज आपण काढली तर इथे बघता जवळपास पाच सहा दिवस मार्केट हे एकाच रेंजमध्ये थांबलेलं आहे. उद्याही ह्याच रेंजमध्ये जर मित्रांनो मार्केट ओपन झालं तर आपल्याला जे आहे छोटे छोटे ट्रेड घ्यायचे आहेत, स्कॅल्पिंग करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला मोठे ट्रेड इथे भेटणार नाहीत. हां, बजेट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ट्रेड या ठिकाणी भेटू शकतात. हां, डाऊन साईडला जर या ठिकाणी अगेन ह्या ट्रेड लाईनचा जो सपोर्ट आहे हा सपोर्ट जर ब्रेक दिला तर अगेन या ठिकाणी सेलिंग इथे आपल्याला पाहायला भेटू शकते. आता जर बघितलं आपण तर इथे मित्रांनो सेलरचे इथे म्हणजे कॉल रायटरचे या ठिकाणी स्टॉप लॉस या ठिकाणी आहेत. आज मार्केट काय झालं या ठिकाणी वरती जायचा प्रयत्न केला पण या ठिकाणी सस्टेन होऊ शकलं नाही. अगेन या ठिकाणी कॉल रायटरचे पोझिशन इथे ॲड झालेले आहेत आणि मार्केट हे खाली येऊन क्लोज झालेलं आहे. आता या ठिकाणी जो आहे एकवीस हजार चारशे तीस ही जी लेवल आहे हे काय होणार आहे, एक आपल्याला एक सपोर्ट होणार आहे. पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर इथे आपण बघूया की जोपर्यंत ह्या रेंजच्या बाहेर निघणार नाही तोपर्यंत इथे आपल्याला प्रॉपर जो आहे या ठिकाणी ट्रेड इथे भेटणार नाही मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला वेट करायचा आहे, वाट बघायची आहे. वरती जो आहे बावीस हजार एक सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आहे. डाऊन साईडला जर बघितलं तर या ठिकाणी एकवीस हजार एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे. तर ह्या दोन्हीपैकी जिकडे पण मार्केट निघेल तिकडे आपल्याला ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. असं नाही की मार्केट इथेच थांबत आहे तर इथे प्रीमियम डिके होणार आणि तिथेमध्ये आपला जो आहे या ठिकाणी लॉस देखील होऊ शकतो. ठीक आहे, तर त्या हिशोबाने आपण मार्केटमध्ये ट्रेड या ठिकाणी करायचा आहे. तुम्ही इंडिकेटर देखील वापरू शकता मित्रांनो सध्याला ट्रेडसाठी, पण बजेटच्या दिवशी तुमचं इंडिकेटर किंवा तुमचं जे टेक्निकल ॲनालिसिस आहे ते काहीच कामाला येणार नाही. मार्केट पूर्ण न्यूज बेस चालणार आहे. न्यूज पॉझिटिव्ह आले एकदम तीनशे चारशे पॉईंटची कॅन्डल इथे बनू शकते. बँक nifty मध्ये, nifty मध्ये एक दीडशे दोनशे पॉईंटची बनू शकते. निगेटिव्ह न्यूज आली त्याच पद्धतीने कॅन्डल डाऊन साईडला देखील येऊ शकते. त्यामुळे कसं करायचं, तिथे जो आहे ट्रेड अवॉइड करायचा, त्याच्यानंतर ट्रेडचा आपण विचार करू शकतो.
आता इथे जर म्हटलं, इथे आपल्याला सेलसाठी जे आहे एक छोटंसं इथे जे आहे एक ट्रेड लाईन आपण जे ड्रॉ करू शकतो. हे पहा, इथून ही ट्रेड लाईन अशा पद्धतीने आपण पॉईंट व्यवस्थित जॉईंट करून घेऊया. ठीक आहे, आपल्याला दोन तीन पॉईंट तरी इथे जॉईंट झालेच पाहिजेत. ठीक आहे, मार्केट जर डाऊन साईडला आलं तर ह्या ट्रेड लाईनवरनं मित्रांनो काय होऊ शकतं, इथे जे आहे एक सपोर्ट घेऊ शकतं आणि इथे एक अगेन एक बाउन्स बॅक इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकतं. मार्केट त्याच रेंजच्या जवळपास इथे क्लोज होण्यासाठी आलेलं आहे मित्रांनो, जे की रेंज बघताय तुम्ही प्रिव्हियसला मार्केटने इथे काय केलं होतं, या ठिकाणी रेजिस्टन्स या ठिकाणी घेतलेला होता. ही जी रेंज आहे ना एक सपोर्ट रेंज आहे, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ह्या सपोर्ट रेंज वरती मार्केट इथे जर ब्रेक दिला तर ट्रेड लाईनपर्यंत इथे आपल्याला एक छोटासा ट्रेड या ठिकाणी डाऊन साईडला भेटू शकतो. तर इथे सपोर्ट घेतला तर इथनं मार्केट एक अगेन एक अपसाईड इथे मुवमेंट देताना इथे देखील आपण बघू शकतो. आपलं twenty two E M A काय म्हणतात ते बघूया. इथे twenty two E M A सांगते मित्रांनो की या ठिकाणी मार्केट हे अजूनही डाऊन ट्रेंडमध्येच आहे. हंड्रेड ई एम ए काय सांगतो की या ठिकाणी मार्केटने जे two hundred E M A देखील इथे ब्रेक केलेला आहे, तर मार्केटचा ट्रेंड सध्याला निगेटिव्ह आहे मित्रांनो. बजेटच्या नंतरच आपल्याला कन्फर्म कळेल की काय आपण करायला पाहिजे. या ठिकाणी ट्वेंटी टू ई एम एच्या जर वरती इथे मार्केट गेलं तर इथे आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. जा इथे जर मार्केट रिटेस्ट केला अशा पद्धतीने रिटेस्ट करून जर डाऊन साईडला ब्रेक दिला तर इथे पुढसाठी आपण या ठिकाणी प्लॅन करू शकतो. मी तुम्हाला ते दाखवतो ट्वेंटी टू ई एम एवरनं आपण कशा पद्धतीने स्कॅल्पिंग वगैरे करू शकतो. छोटे छोटे मिनिटांवरती स्कॅल्पिंग करायची, प्रॉफिट झालं की एक्झिट मारायची, इथे जास्त वाट पाहत बसायची नाही, कारण मार्केटमध्ये आपल्याला प्रॉफिट पाहिजे. इथे जास्त मार्केटमध्ये रेंगाळत बसायचं नाही, जो जास्त रेंगाळत बसेल त्याचा इथे जास्त लॉस पण देखील होत असतो. ठीक आहे, आता बँक nifty मध्ये मित्रांनो कालची जी कॅन्डल होती वन डेची, त्याच कॅन्डलमध्ये जे आहे आज इथे जे आहे बघताय तुम्ही एक डोजी टाईपची कॅन्डल आहे. ठीक आहे, तर ह्या कॅन्डलमध्ये मित्रांनो आपल्याला डिसिजन इथे घेता येत नाही, तर इथे आपल्याला वाट बघायची आहे. एकतर अपसाईडचा ब्रेक झाला पाहिजे. ठीक आहे, अपसाईडचा म्हणजे पंचेचाळीस सहाशे साठच्या वरती मार्केट गेलं तर इथे आपण कॉलचा विचार करू शकतो आणि डाऊनसाईडला जर इथे विचार केला आपण तर मित्रांनो जवळपास चव्वेचाळीस हजार नऊशे म्हणजे या ठिकाणी पंचेचाळीस हजारची जी लेवल आहे सायकोलॉजिकल सपोर्ट, ह्याच्या खाली इथे आपण पुटसाठी प्लॅन या ठिकाणी करू शकतो वन डेच्या टाईम फ्रेमवरून. आता डायरेक्ट आपण एक तासावरती बघूया की banknifty काय करत आहे. एका तासावरती मित्रांनो बँक nifty मध्ये जे आहे ट्रेड लाईन आहे, ही ट्रेड लाईन मित्रांनो आपण कालही ड्रॉ केली होती. या ट्रेड लाईनच्या वरतीच आपल्याला इथे कॉलसाठी प्लॅन करायचा आहे. डाऊन साईडला जर इथे म्हटलं तर हा एक आपल्याला टेम्पररी सपोर्ट आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर डाऊन साईडला या ठिकाणी चव्वेचाळीस हजार जवळपास चारशेची ही जी लेवल आहे चारशे सॉरी चारशे पन्नासची लेवल हे देखील एक महत्त्वाचा सपोर्ट आहे. जेव्हा मित्रांनो या ठिकाणी जे ट्रेड लाईन आपण ड्रॉ केले या ठिकाणी ट्रेड लाईनचा जर ब्रेक झाला पंचेचाळीस हजारच्या खाली आला तर चव्वेचाळीस हजार चारशेपर्यंत मार्केट इथे येऊ शकतं. या ठिकाणी मार्केटने आज स्वतःला सस्टेन केलेला आहे. इथे जर ब्रेक दिला अपसाईडला मार्केट उद्या रेजिस्टन्सपर्यंत इथपर्यंत जाऊ शकतं. सेहेचाळीस जवळपास पाचशेच्या लेवलपर्यंत या ठिकाणी जे आहे बघताय तुम्ही मार्केट जे आहे banknifty जाऊ शकते. पण या ठिकाणी पंचेचाळीस सेहेचाळीस हजार एक सायकोलॉजिकल रेजिस्टन्स या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. तर हे आहे मित्रांनो मार्केट. आजचं जर मार्केट बघितलं तर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी काय होतं, मार्केट एका रेंजमध्ये साईडवेज होतं. मार्केट जे आहे या ठिकाणी काही खास मुवमेंट इथे नव्हती मित्रांनो. हा ज्यांनी ज्यांनी इथे स्कॅल्पिंग वगैरे केली त्यांना या ठिकाणी कमीत कमी तीस ते चाळीस पॉईंट हे सहज इथे भेटलेले आहेत. पण ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रॉपर म्हणत म्हटलं की जर या ठिकाणी पोझिशन ट्रेड घेऊन ठेवला असेल तर त्यांचा इथे लॉस झालेला आहे. तर ह्या रेंजमध्ये इथे ट्रेड आपल्याला काहीच भेटणार नाही. ठीक आहे, इथे देखील आपण twenty two E M A वापरून मित्रांनो कमी टाईम फ्रेमवरती म्हणजे या ठिकाणी जे आहे तुम्ही दोन मिनिटाचे टाईम फ्रेम वापरू शकता, एक मिनिटाचे वापरू शकता, त्यानुसार तुमचा लॉसही असणार आहे, त्यानुसार तुमचा इथे प्रॉफिटही असणार आहे. आता सुरुवातीपासून जर इथे आपण तीस तारखेचं मार्केट बघितलं, ठीक आहे, आपल्याला मी काय म्हणतो जोपर्यंत आपल्याला मार्केट सांगत नाही की खाली जाणार आहे वर जाणार आहे तोपर्यंत शांत राहायचं. ठीक आहे, मार्केट गॅप अप ओपन झालं, ई एम एच्या वरती आहे, ठीक आहे, वरतीच गॅप अप ओपन झाला, आपण थांबायचं. हां, ई एम एला इथे टच करते मार्केट, खाली ही ग्रीन कॅन्डल आहे, खाली आली, ठीक आहे, ग्रीन कॅन्डल खाली आली, त्याच्यानंतर रेड कॅन्डल इथे खाली क्लोज झाली, तेव्हा ह्या ग्रीन कॅन्डलमध्ये इथे आपली पुटमध्ये एंट्री बनते आणि ह्याच्यावरती जर कॅन्डल क्लोज झाली तर इथे आपला स्टॉपलॉस या ठिकाणी बनत असतो. या ठिकाणी मित्रांनो बघताय तुम्ही, या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा स्कॅल्पिंग भेटला. त्याच्यानंतर अगेन या ठिकाणी मित्रांनो बघताय ग्रीन कॅन्डल एक या ठिकाणी जे प्रीमियम होतं ते पूर्ण इथे खाण्यासाठी ग्रीन कॅन्डल आली. ठीक आहे, ते छोटे छोटे आपलं इथे एंट्री पडली ना मित्रांनो कॅन्डलमध्ये, इथे आपण लॉसमध्ये जाणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपले जेव्हा इथे प्रॉफिट होतं ना तेव्हा इथे घेऊन आपण निघायचं. इथे नाही की मार्केट पूर्ण इथे आपल्याला वाट बघत बसायचे आहे. असे छोटे छोटे एक कॅन्डल भेटली संपला विषय. ठीक आहे, एक छोटी कॅन्डल जरी भेटली ना तुम्हाला तरी या ठिकाणी विषय संपला. ठीक आहे, प्रॉपर सेटअप तेव्हाच इथे तयार होतो जो की ई एम एचा म्हणजे शंभर टक्के कामाला येतो, तो म्हणजे जेव्हा ई एम एचा वरती ब्रेकआउट होतो, ठीक आहे, ग्रीन कॅन्डलने, तेव्हा रेड कॅन्डल इथे एखादी वरती क्लोज होते, तेव्हा सेकंड कॅन्डलमध्ये इथे आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. त्याच्या विरुद्ध डाऊनसाईडला जर मार्केट मित्रांनो ब्रेक देत असेल तर रेड कॅन्डलने ब्रेक इथे आहे एक एक्झाम्पल. ठीक आहे, रेड कॅन्डलने ब्रेक दिल्यानंतर एक ग्रीन कॅन्डल इथे आपल्याला पाहिजे, तेव्हा इथे एक शार्प आपल्याला एक सेलिंग इथे पाहायला भेटते. मी तुम्हाला ते एक्झाम्पल पण दाखवतो की ई एम एचा कशा पद्धतीने वापर करायचा. कारण आपण जे आहे ना मित्रांनो ई एम ए कधी वापरतो, जेव्हा आपल्याला स्कॅल्पिंग वगैरे करायचे असते तेव्हा इथे आपण हा ई एम ए वापरतो. इथे देखील दिसते ट्रेड, पण या ठिकाणी जो आहे की कन्फर्मेशन सेटअप व्यवस्थित नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला शांत बसणं कधीही या ठिकाणी योग्य असतं. ठीक आहे, इथे रेड कॅन्डलने ब्रेक दिला, ग्रीन कॅन्डल जशी इथे खाली क्लोज होती ना इथे आपण पुटमध्ये प्लॅन करायचा, एकदम जबरदस्त इथे जे आहे प्रॉफिट इथे झालेला आहे. हे तुम्ही जे आहे तुमच्या चार्टवरती मित्रांनो ॲनालिसिस करू शकता. इथे जर आहे बघताय तुम्ही मार्केटने काय झालं, इथे इथे खाली क्लोजिंग दिली, इथे अगेन एक या ठिकाणी झालं जो आहे इथे जो स्टॉप लॉस हिट केला, अगेन मार्केट डाऊन साईडला आले या ठिकाणी. जेव्हा मित्रांनो मार्केट साईडवेज होतं, जेव्हा एखाद्या ग्रीन कॅन्डलमध्ये आपण पुटमध्ये एंट्री मारतो, इथे जरी पुटमध्ये एंट्री मारली तरी इथे आपला स्टॉप लॉस प्रिव्हियस कॅन्डलचा हाय तो असणार आहे किंवा ई एम एच्या वरती. इथे बघता तुम्ही एकदम जबरदस्त या ठिकाणी मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटलेली आहे. इथे अपसाईडचा जर प्लॅन केला तर इथे मित्रांनो मार्केट साईडवेज आहे, ठीक आहे. इथे वरती गेलं मार्केट की रेड कॅन्डल इथे तयार केली, ह्या रेड कॅन्डलमध्ये इथे आपण कॉलसाठी प्लॅन करू शकतो. ई एम एच्या खाली आपला स्टॉप लॉस असणार आहे. बरेच लोकांनी या ठिकाणी कॅन्डल खाली आल्यानंतर जे आहे इथे पोझिशन एक्झिट केली असेल, पण मार्केट तिथनंच वरती पळालेलं आहे. तर हे काही गोष्टी असतात मित्रांनो, स्कॅल्पिंग करताना थोडंसं सांभाळून करायचं. आपल्याला प्रॉफिट हा खूप फास्ट होतो आणि लॉस देखील खूप फास्ट होतो. त्यासाठी कमी टाईम फ्रेमवरती कमी लॉस होतो, मोठ्या टाईम फ्रेमवरती मोठा लॉस होतो, हे देखील आपण लक्षात ठेवायला पाहिजे. ओव्हर ट्रेडिंग या ठिकाणी स्कॅल्पिंगमध्ये होत असते, पण दहापैकी या ठिकाणी तुमचे कमीत कमी एक सात ते आठ ट्रेड इथे प्रॉफिट या ठिकाणी राहू शकतात. फक्त सेटअपवरती काम करायचं, ठीक आहे. इथे सेटअप आता सांगतोय काय, पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर शांत बसून राहा, जोपर्यंत इथे कन्फर्मेशन भेटत नाही तोपर्यंत एंट्री या ठिकाणी करायची नसते. तर मित्रांनो बघूया उद्या मार्केट कशा पद्धतीने ओपन होतं, त्यानुसार इथे आपण जो आहे ट्रेडचा प्लॅन करू शकतो. सध्या तरी मार्केट मित्रांनो या ठिकाणी माझं वैयक्तिक या ठिकाणी मत आहे तुम्हाला सांगणं की जोपर्यंत बजेट होत नाही तोपर्यंत या ठिकाणी ट्रेड करणं थोडंसं अवॉइड इथे आपण करायला पाहिजे, ठीक आहे. बजेटच्या नंतर इथे आपण बघूया की कशा पद्धतीने आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे ट्रेड करू शकतो. बजेटमध्ये मित्रांनो खूप मोठा प्रॉफिट पण होतो आणि खूप मोठा लॉस पण होतो, कारण ते न्यूज बेस्ड ट्रेडिंग असते, तर त्याच्यापासून आपल्याला थोडंसं लांब राहायचं आहे. तर चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.